ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
संविधानाचा त्यांच्या साठी खोळखुळा. महाराष्ट्रातील संपूर्ण महाराष्ट्रभर राहणारे आदिवासी ओ टी एस पी आणि टी एस पी कसे? गॅझेटमधील मूळ अनुसूचित जमाती तर एकूण सत्तेचाळीस जमाती संविधानिक राजपत्रात व टी आर टी कडे नोंद कायदेशीर असून सुद्धा टी एस पी व ओ टी एस पी हे राज्य सरकारने तयार केले आहे. एकोणीसशे शहात्तर ऍक्ट सर्क्युलर नो एकशे आठ नुसार सत्तेचाळीस जमाती नमूद असून सुद्धा यांना अनुसूचित जमाती चे दाखले मिळणे कायदेशीर असून सुद्धा, परंतु महाराष्ट्र शासन निर्णय घेण्यात असमर्थ आहे. त्यांना भीती वाटत आहे, पण संविधानाचे पालन करणे आवश्यक आहे. टी एस पी आणि ओ टी एस पी मधील मूळ अनुसूचित जमातीचे तेहतीस जमातींना एक नियम तर तेरा जमातींना एक नियम कसे लागू? संविधानाचे पालन करणे शासनाचे काम आहे. जर शासन निर्णय घेण्यास असमर्थ ठरत आहे का? भारतीय राज्यघटनेचे पालन करणे आवश्यक आहे. याकरिता हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचे स्थापना केली आहे. कास्ट स्क्रुटनी कमिटी महाराष्ट्र शासनाची यांनी आपल्याला ओ टी एस पी मधील अनुसूचित जमाती यांना दाखला जाणून बुजून देण्याचे नाकारले. त्याविरुद्ध अनुसूचित जमातीचे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने भारतीय राज्यघटनेच्या संकल्पनेत मूलभूत अधिकार आहे म्हणून त्यांना ताबडतोब दाखले देण्यास शासनाला आदेश देण्यात येते. हेच काम नियमानुसार महाराष्ट्रातील कास्ट स्क्रुटनी कमिटी करू शकली असती. दुर्दैवाने भारतीय राज्यघटना खोळखोळा समजणारी कास्ट स्क्रुटनी कमिटी हिला शिक्षा न करता तसेच सोडून दिले आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भारतीय राज्यघटनेचे आदर नव्हे तर पालन करावे. ओ टी एस पी आणि टी एस पी मधील मूळ जमाती सत्तेचाळीस यामध्ये फरक करू नका. महाराष्ट्राची स्थापना करण्यात आली त्यावेळी भाषा, भौगोलिक परिस्थिती, संस्कृती, परंपरेनुसार समान असणाऱ्या मराठी बांधवांना विदर्भ, खानदेश, मराठवाडा आणि इतर विभागात अभ्यास करून पुरावे सादर करून महाराष्ट्र राज्य स्थापन केले एक मे एकोणीसशे साठ. आज ओ टी एस पी आणि टी एस पी मध्ये फरक का करत आहेत? वेगवेगळे नियम लागू करण्यात आले. समता त्यावेळी दिसली, आज दिसत नाही. दोघाचेही घरी पुरणपोळीच बनवितात. मातृभाषा मराठीच आहे. महाराष्ट्राच्या भौगोलिकदृष्ट्या फरक नाही. हे महाराष्ट्र निर्मिती केली होती त्यावेळी अभ्यास करून पुरावे सादर करण्यात आले होते. मग आज का फरक पडला आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये नमूद केल्याप्रमाणे एकूण सत्तेचाळीस जमाती आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटनेचे नुसार घटनेचे पालन होत नसेल तर अन्यायग्रस्त आदिवासीचे संरक्षण कोण करणार? म्हणूनच अन्यायग्रस्त तेहतीस जमातींना शेवटी न्यायालयच न्याय देणार.